नमस्कार. आज आपण डॉक्टर पीटर अटिया यांचं Outlive हे जे गाजलेलं पुस्तक आहे ना, त्यावर बोलणार आहोत आणि सोबतच दीर्घायुष्यासाठी आरोग्यदायी जीवनशैली या एका लेखावर पण लक्ष देऊया.
हो.
म्हणजे हे फक्त जास्त वर्ष जगण्यापुरतं नाहीये, तर ती वर्ष कशी जगायची निरोगी, आजार वगैरे टाळून, त्यालाच ते Healthspan म्हणतात.
अगदी.
क्वालिटी ऑफ लाईफ म्हणजे जीवनाचा दर्जा वाढवण्यावर भर आहे.
बरोबर.
आणि अटिया काय म्हणतात की आपली पारंपरिक पद्धत आहे ना, म्हणजे मेडिसिन टू पॉईंट झिरो, ती कशी आहे तर आजार झाला की मग उपचार करा.
हो, रिॲक्टिव्ह आहे ती पद्धत.
पण आपल्याला जायचंय मेडिसिन थ्री पॉईंट झिरोकडे. म्हणजे कसं तर आजारपण टाळण्यावर फोकस, लवकर निदान करण्यावर आणि प्रत्येकासाठी वेगळा प्लॅन, म्हणजे वैयक्तिक आरोग्यावर भर.
हम्म.
आणि याची सुरुवात होते अ, त्यांनी ज्यांना म्हातारपणाचे चार घोडेस्वार म्हटलंय त्यांना ओळखण्यापासून.
अच्छा, हे चार घोडेस्वार म्हणजे?
म्हणजे हृदयरोग, कर्करोग, मग ते अल्झायमरसारखे न्यूरोडिजेनरेटिव्ह आजार आणि चौथा म्हणजे टाईप टू मधुमेह किंवा त्यासंबंधीच्या मेटाबॉलिक समस्या.
बरोबर. मेडिसिन थ्री पॉईंट याच आजारांना वेळीच ओळखण्यावर आणि प्रतिबंध करण्यावर भर देतं. म्हणजे फक्त सक्रिय नाही, तर खूप जास्त पर्सनलाइज्ड आहे हे.
पर्सनलाइज्ड म्हणजे?
म्हणजे प्रत्येकाचे शरीराचे संकेत वेगळे असतात, बरोबर? तर ते ओळखायचे.
हं.
जसं रक्तातील काही मार्कर असतात, उदाहरणार्थ ॲपोबी म्हणून एक आहे, ते हृदयरोगाची जोखीम किती आहे हे लवकर सांगू शकतं.
अच्छा.
तर अशी माहिती वापरायची, डेटा ड्रिव्हन अप्रोच ठेवायचा, म्हणजे धोका काय आहे हे समजून घेऊन मग पावलं उचलायची. प्रतिक्रिया देण्याऐवजी प्रोॲक्टिव्ह राहायचं.
बरोबर. आणि हे सगळं करण्यासाठी अटिया चार मुख्य आधारस्तंभ सांगतात. त्यातला पहिला आणि त्यांच्या मते सगळ्यात महत्वाचा म्हणजे व्यायाम.
हो, ते तर त्याला सर्वात प्रभावी दीर्घायुष्य देणारा औषध म्हणतात.
अगदी. आणि यात फक्त जिममध्ये जाऊन घाम गाळणं नाहीये, तर चार वेगळे पैलू आहेत. पहिला म्हणजे zone two cardio.
Zone two म्हणजे?
म्हणजे असा व्यायाम जिथे तुम्ही बोलू शकता, खूप धाप लागणार नाही. याने काय होतं तर आपल्या पेशींमधले जे ऊर्जा निर्मितीचे कारखाने आहेत ना, मायटोकॉन्ड्रिया, ते जास्त कार्यक्षम बनतात.
अच्छा, आणि दुसरं?
दुसरा प्रकार म्हणजे व्हीओ टू मॅक्स ट्रेनिंग, म्हणजे शरीराची ऑक्सिजन वापरायची जी कमाल क्षमता आहे ती वाढवणारा व्यायाम. तिसरा अर्थातच ताकदीचा व्यायाम, स्ट्रेंथ ट्रेनिंग.
हम्म, स्नायू टिकवणं महत्वाचं आहे, कारण ते फक्त ताकदीसाठी नाही, मेटाबॉलिक आरोग्यासाठी पण महत्वाचे ठरतात.
बरोबर. आणि चौथा पैलू म्हणजे स्थिरता आणि संतुलन, म्हणजे बॅलन्स.
हम्म.
पडण्या बिडण्याचा धोका कमी होतो त्याने.
आणि याच्याच व्यायामाच्या संदर्भातली त्यांची ती शतायुषी डेकॅथलॉनची कल्पना मला खूप आवडली.
हो, सांगा ना त्याबद्दल.
म्हणजे ही काही स्पर्धा नाहीये बरं का, ही एक विचार करण्याची पद्धत आहे की मला शंभराव्या वर्षी काय काय शारीरिक गोष्टी सहज करता यायला हव्यात.
उदाहरणार्थ?
जसं की जमिनीवर बसलो तर मदतीशिवाय परत उठून उभं राहता यायला हवं.
किंवा नातवंडांना उचलता यायला हवं किंवा एखादी जड बॅग घेऊन जिनाण्यात चढता यायला हवं.
अरे वा.
मग हे ध्येय ठेवून त्यासाठी आत्तापासून तयारी सुरू करायची. म्हणजे स्क्वॅट्स करणं, लंजेस करणं, जमिनीवर बसून उठण्याचा सराव करणं. एक प्रकारे आपण भविष्यातल्या आपल्यासाठी आज ट्रेनिंग घेतोय.
खरंच की, म्हणजे एकदम वेगळा दृष्टिकोन आहे हा विचार करायचा.
व्यायामासोबतच दुसरा महत्त्वाचा स्तंभ म्हणजे पोषण.
हो, न्यूट्रिशन.
हं.
इथे पण अटिया असं नाही म्हणत की हाच डाएट करा किंवा तोच करा. ते भर देतात प्रत्येकाच्या शरीरानुसार पोषण आणि विशेषतः मेटाबॉलिक आरोग्यावर.
अगदी बरोबर. कारण मेटाबॉलिक आरोग्य म्हणजे काय, तर आपलं शरीर ऊर्जेला कसं वापरतं, विशेषतः साखरेला, याचं नियंत्रण महत्वाचं आहे.
हम्म.
हे जर बिघडलं की मग थकवा येतो, वजन वाढतं आणि पुढे जाऊन मधुमेह, हृदयरोग अशा समस्या येतात. त्यामुळे साहजिकच प्रक्रिया केलेले पदार्थ, साखर कमी करणं गरजेचं आहे.
आणि प्रथिनांबद्दल पण बोलतात ते.
हो, प्रोटीन्स. कारण स्नायू टिकवण्यासाठी आणि वाढवण्यासाठी प्रोटीन खूप महत्वाचं आहे. ते म्हणतात की प्रत्येक जेवणात साधारणपणे तीस ते पन्नास ग्राम प्रोटीन असायला हवं.
अच्छा.
काही लोकांसाठी मर्यादित वेळेत खाणं, म्हणजे टाइम रिस्ट्रिक्टेड ईटिंग किंवा कॅलरी कमी करणं पण फायद्याचं ठरू शकतं. पण हे प्रत्येकाने आपल्या गरजेनुसार आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानं ठरवावं लागतं.
नक्कीच. तर व्यायाम झाला, पोषण झालं, तिसरा स्तंभ आहे झोप. याकडे आपलं खूप दुर्लक्ष होतं अनेकदा.
खरं, खूप अंडररेटेड आहे झोप.
पण अटिया म्हणतात की चांगली पुरेशी झोप ही फक्त विश्रांती नाहीये. शरीराची दुरुस्ती, हॉर्मोन्सचं संतुलन, आपली स्मरणशक्ती, मेंदूचं कार्य ह्या सगळ्यासाठी झोप अत्यावश्यक आहे.
हो ना, झोप पूर्ण नाही झाली की कितीतरी आजारांचा धोका वाढतो असं दिसून आलंय.
मग त्यासाठी काय करायला हवं?
सोप्या गोष्टी आहेत खरं तर. रोज रात्री साधारण सात ते नऊ तास झोप घेण्याचा प्रयत्न करायचा. झोपायची आणि उठायची वेळ शक्यतो निश्चित ठेवायची.
हम्म.
झोपायची खोली थंड, अंधारी आणि शांत ठेवायची. आणि झोपण्यापूर्वी तास दोन तास तरी स्क्रीन टाळायचा, मोबाईल, टीव्ही वगैरे.
हे स्क्रीनचं खूप महत्वाचं आहे आजकाल.
अगदी. झोप म्हणजे एक प्रकारे मेंदूसाठी डिटॉक्ससारखं काम करते. त्यामुळे तुला महत्त्व द्यायलाच हवं.
आणि शेवटचा चौथा स्तंभ, भावनिक आरोग्य.
Emotional health.
शारीरिक आरोग्य कितीही चांगलं असलं, पण जर मन शांत नसेल, भावनिक स्वास्थ्य नसेल, तर तर त्या दीर्घायुष्याला काय अर्थ आहे, नाही का?
बरोबर. आणि हे फक्त पॉझिटिव्ह थिंकिंग नाहीये. अटिया म्हणतात की ताणतणाव कसा हाताळायचा हे शिकणं महत्वाचं आहे. Stress management.
हो.
चांगले सामाजिक संबंध जपणं, म्हणजे मित्र, कुटुंबीय यांशी जोडलेलं राहणं आणि गरज वाटली तर व्यावसायिक मदत घ्यायला अजिबात लाजू नये.
हं.
कारण दीर्घकाळाचा ताण आणि एकटेपणा याचा थेट परिणाम शारीरिक आरोग्यावर होतो, हे आता सिद्ध झालंय.
त्यासाठी काय करता येईल?
रोज थोडा वेळ ध्यान करणं म्हणजे मेडिटेशन, आपले छंद जोपासणं, जवळच्या लोकांशी नियमित बोलणं, कनेक्टेड राहणं, या गोष्टी खूप मदत करतात.
थोडक्यात सांगायचं तर अटिया यांचा हा जो दृष्टिकोन आहे तो गोळ्या औषधांवर अवलंबून न राहता आपल्या जीवनशैलीतच बदल करण्यावर आहे. पण ते बदल कसे? तर जाणीवपूर्वक माहिती घेऊन आणि सातत्याने करायचे आहेत.
हो, आणि हे चारही स्तंभ, व्यायाम, पोषण, झोप आणि भावनिक आरोग्य, हे एकमेकांशी जोडलेले आहेत. एकाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही.
अगदी.
आणि याचा मुख्य उद्देश फक्त वर्ष वाढवणं नाहीये, तर त्या वर्षांमध्ये जीवन भरणं आहे. म्हणजे अधिक ऊर्जा, अधिक क्षमता आणि कमीत कमी आजारपण.
बरोबर.
यामुळे एक विचार मनात येतो की ह्या सगळ्या चर्चेतून आपण प्रत्येकाने प्रेरणा घेऊन आज अशी कोणती एक छोटी गोष्ट करू शकतो, अगदी सहज करता येण्यासारखी, जी आपल्या आरोग्याच्या प्रवासात एक सकारात्मक पाऊल ठरेल.
हम्म.
विचार करण्यासारखा प्रश्न आहे खरंच.